36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील नांदा तांडा, तालुका सोयगाव येथे हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या 111व्या जयंतीनिमित्त आयोजित बांधकाम कामगार नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं आयोजन करण्यात आलं होतं. या योजनेबद्दल जयप्रकाश चव्हाण यांनी माहिती दिली आहे आणि त्यानंतर गावकऱ्यांनी अर्ज भरून घेतले. तसेच आज पहिल्या दिवशी 150 लोकांनी कामगारांची नोंदणी करण्यात आली आहे. तसेच हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी भाजपा प्रदेश चिटणीस, सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणूक प्रमुख सुरेश बनकर, सिद्धेश्वर साखर कारखानाचे चेअरमन आणि भाजपा अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी, ज्ञानेश्वर मोटे आदींसह आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, औरंगाबाद, सोयगाव.